Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
अयोध्येतील रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठापनेनिमित्त पूर्व विभाग राम मंदिर येथे भगवान श्रीरामाचे दर्शन घ्यायला भाविकांची गर्दी. पूर्व विभागात सोमवारी आनंदोत्सव साजरा झाला असून सकाळी सर्वच मंदिरात रांगोळीतून श्रीरामाचे चित्र साकारले. सायंकाळी मंदिर परिसरात रामज्योत लावून रामोत्सव सहभाग घेतला. दाजी पेठेतील प्रभू श्रीराम मंदिरात पहाटे पाच वाजता साई संस्थेच्या वतीने शहर परिक्रमाचे आयोजन करण्यात आले. मंदिरात रामरक्षा स्तोत्र पारायण, होम पूर्णाहुती देण्यात आली, अशी माहिती मंदिराचे पुजारी श्रीनिवास चिप्पा यांनी दिली. राम मंदिराच्या प्रांगणात आर्ट ऑफ सोल संस्थेकडून रांगोळीच्या माध्यमातून प्रभू रामाचे चित्र साकारण्यात आले. यावेळी भूपती सामलेटी, दयानंद कोंडाबत्तीन, रमाकांत मिरजकर, गोवर्धन चाटला, कोंडय्या मेरगू, श्रीनिवास सामलेटी आदी उपस्थित होते.